नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
तेव्हा आमचं भाग्य निश्चितच द्विगुणित. स्वामी ब्रह्मचैतन्यजी महाराज, स्वामी ब्रह्मचैतन्यजी यांचं या मंचावर आगमन होत आहे.
मंदिरासमोरचं हे तिसरं वर्ष आपण महारुद्र पूजेचं आयोजन करत आहोत. तरी श्री श्री रविशंकरजी गुरुजी वैदिक धर्मसंस्थान यांच्यामार्फत हा तिसरा महोत्सव आहे. विशेष करून सांगण्यास आनंद, आपले सर्वांचे लाडके मंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील, महसूल व पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र राज्य. आपण हा उपक्रम घेत आहोत. रुद्रपूजा टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. साहेब, साडे
साहेबांच्या योगदानामुळे तिसरं वर्ष आहे आणि हा भव्य योगदान राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय शुभेच्छा देत असताना आज हा दुग्ध शर्करा योग आहे आणि.
या मागच्या नवरात्रीमध्ये केलं होतं. तसेच मागच्या रुद्रपूजेला धनश्रीताई विखे या उपक्रमास उपस्थित होतात. हे सर्व बाहेर गेले असले कारणाने साहेबांना खरा आग्रह करावा लागला. तर मी स्वामीजींना विनंती करेल की आपण हे करावं आणि आयोजकांना सांगेल की माईक अजून चार माईक आपल्याला पाच लागतील वर.
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या परिवाराने त्याचं आयोजन केलं. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी सुनील सदाफळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे तिसरं वर्ष या महोत्सवाचं आहे आणि त्याचं सातत्य टिकवण्याचं काम सुनील आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. हा योगायोगानं कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आपण साजरी करतो आणि या मंगल पर्वाच्या निमित्तानं भगवान शंकराची आराधना करण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय. प्रथमतः या गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर भारतीय परंपरेने रुद्रपूजेला फार मोठं महत्व आहे, कारण या पूजेमुळे भगवान शंकराचं पराक्रमी रूप आपल्याला पाहायला मिळतं अशी आख्यायिका आहे.
या पूजेचा अर्थ तसाच आहे की या निमित्तानं पूर्णत्वाने ईश्वराची भक्तीपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आपल्या निमित्तानं मिळतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष करून अध्यात्मामध्ये याला फार महत्व आहे. रुद्रपूजा करणे किंवा आज आपण सर्व जे सहभागी झालेलो आहोत यामध्ये अशा प्रकारच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आपल्याला लाभणं ही सुद्धा एक मोठी अनुभूती आपल्याला या निमित्तानं निश्चितपणे आल्याशिवाय राहत नाही. भक्तांनी प्रसन्नतेचे प्रतीक म्हणून खरं रुद्रपूजेचं महत्व आध्यात्मिक अध्यात्मामध्ये लिहिलेलं आहे. आणि हेच तत्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते आदरणीय गुरुवर्य श्री श्री रविशंकरजी यांनी अधोरेखित केलं आहे. अध्यात्म अध्यात्म अध्यात्मातून जीवनाचा आनंद आपल्याला सुकर होतो.
नमः. या कुन्देन्दुतुषारहारधवलां या शुभ्रवस्त्रान्वितां या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना.